TV7 Marathi news channel व रोहा टाइम्सच्या टीमने अलिबाग येथे घेतली रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांची सदिच्छा भेट. शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी TV7 Marathi व रोहा टाइम्सच्या टीमने अलिबाग येथे रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांची सदिच्छा भेट घेऊन महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. यावेळी TV7 Marathi व रोहा टाइम्सचे संपादक मनोज घोसाळकर, दैनिक महानगरचे अलिबाग येथील ॲडव्होकेट रत्नाकर पाटील, दैनिक सकाळ रोहाचे शैलेश गावंड, कामोठे येथील पत्रकार अनिल जाधव, नवी मुंबईचे प्रतिनिधी संजना परांजपे व रोहाचे कुणाल घोसाळकर हे उपस्थित होते.
स्पेशली.
स्वतःहून हे करतात. आता आम्हाला पण फोन करतात, अहो इथे दारूचं दुकान चालू आहे, तुम्ही काय करता?
हम्म. हम्म.
अहो आता परवा दिवशी श्रीवर्धनमध्ये गेलो होतो. आता आम्ही ते रायगडची परवा दिवशी बातमी टाकली तर श्रीवर्धनची लोक आम्हाला म्हणजे अहो आमच्याकडे खुलेआम दारू चालते, समुद्रकिनारी कधी फिर मला आम्हाला बोलले तुम्ही अलिबागवाले मॅडमच्या कानावर विषय घाला की श्रीवर्धनचा समुद्र किनारी.
हम्म. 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 आता आपले ते आहे ना रायगड दृष्टी, माहिती आहे तुम्हाला?
हां नाही माहिती
तर रायगड दृष्टीवरती टाकायचे.
नाही, लोकांना त्यांना माहिती झालं. आता आपल्या त्याच्यावरती बातम्या पण खूप केल्या आपण.
एक दोन ऍक्च्युली माझ्याकडून पण ते राहून राहून गेला. एक मला व्हिडिओ टाकायचे आहे, कारण लोकांचा विश्वास बसत नाही की ते पूर्णपणे गोपनीय आहे, पण ते खरोखरी पूर्णपणे गोपनीय आहे.
बसत नाही, गोपनीय. हा
कोणी व्यक्ती टाकत आहे त्याचं नाव नंबर काहीच समजत नाही.
हा ते आपण टाकूया. नाही आपण काय करूया, ती आता आपण लॉन्चिंग मस्त झालंय तर परत एक दिवस काय पाहिजे प्रेस कॉन्फरन्स घेऊन की हा ॲप कशासाठी केलाय आणि लोकांची याच्यामध्ये संपूर्ण गोपनीयता राहणार आहे, हे टाकल्यावर लोक अजून येतील पुढे.
हम्म. हो हो, कशासाठी आहे आणि गोपनीयताचा. हो हो, कारण अवैध धंद्याविषयी सर्वात मोठा हेच भीती असते ना सामान्य माणसाचे मनात की केला.
सामान्य घाबरतो माणूस. कसं माहिती आहे, हे धंदे आहेत ते सगळे दोन नंबर मोठे लोकांचे असतात आणि त्यांचं समाजावरती
आणि सामान्य माणसाला कोणाच्या क्रॉस जायचं नाही ना, ते काय काय कशाला.
जायचं नाही. हा नाही, पण तुम्ही आल्यापासून लोकांची एवढी हे झालेलं आहे, तुम्हाला सांगतो की आम्हाला पण आनंद वाटतो की जे गावं गावं सगळे आणि मटकीवाले बसायचे आता बसत नाहीत कोणी, सगळे दारूवाले सगळे मटकीवाले सगळे बंद झाले.
रोहा स्टँडला एस टीच्या समोर, रोहा ST स्टँडला आहे. थोडं तर बोलू, मला पोचायला अडचण आहे.
खूप म्हणजे एवढे इफेक्टिव्ह झाले ना आणि म्हणजे घाबरतात.
रोहा ST स्टँडला मटका जोरात चालू आहे, सांगू?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गणपतीमध्ये जो जुगार बसतो तो यावेळी कुठेच बसला नाही.
हां हां.
फुलवाल्यांच्या इथे.
आम्ही मुद्दाम फिरायचो.
ते आता सर्व ऑनलाईन शिफ्ट झालंय व्हॉट्सअपवरतीच.
हा नाही पण ते नक्की नक्की नाही तुमचं कारण
पण ते व्हॉट्सअपवरती पण आपण केलेली आहे कारवाई. हम्म. आणि एनिवेज हे चुहा बिल्लीचा एक खेळ आहे ना, म्हणजे आपल्याला सतत काम करावंच लागेल, असं नाही की आतापर्यंत केलं मग संपला विषय.
नाही काय नाही, तुमची कामगिरी एकदम म्हणजे एवढी हे झाली ना आणि एवढं वचक बसले ना दोन नंबरवाल्यांना तर खूप आम्ही तुमचा प्राऊड करतो खरोखर मीडिया
मॅडम,
आणि रोहाची टीम पण जिंकली ना आपले सागरी सुरक्षा चषक मध्ये.
नाही, रोहामध्ये आहे ना.
रोहामध्ये मटक्याचा धंदा, ST stand, बऱ्याच ठिकाणी जोरदार
हा, जोरात चालू आहे.
ठीक आहे ना, ते बरोबर आहे, तुम्ही टाका ना, ते रायगड
सुरू आहे.
हे जे
हां
दृष्टी आहे,
दृष्टी ॲप्स आहे ना
हां
हां.
त्याच्यावर टाकायचं गोपनीय मॅडम
व्हॉट्सअप चॅटबॉट आहे तो. ठीक आहे, जसं आपण कोणती कंपनी सोबत तुम्ही चॅट करता, तुम्ही
ओके.
हां
टाका, मग त्याच्यात पूर्ण डिटेल विचारतील तुम्हाला की कोणतं ठिकाण, तुमच्याकडे फोटो आहे तर फोटो टाका, तसं टाकायचंय.
हां हां.
दृष्टी ॲप घेऊन टाका, मस्त आहे तो.
ऍप नाही, व्हॉट्सअप.
व्हॉट्सअप आहे डायरेक्ट ऑफिशियल
व्हॉट्सअप नंबर आहे तो.
हां हां.
फेसबुक पेजवर टाकलेला.
येस येस, हां हां हां,
बरोबर.
ओके.
खूप छान वाटतं मॅडम.
येस, ठीक आहे, धन्यवाद, छान वाटला तुम्ही
ओके.
धन्यवाद.
आला सर्व.